हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. गुळाचा वापर करून बनवूया ड्रायफ्रूटच्या व तिळाच्या वड्या. मध्ये एक चमचा, छोटासा एक चमचा तूप टाकून घ्यायचे, कलिंगडच्या बिया टाकून घ्यायचे आणि त्यानंतर या पंपकिनच्या पण बिया टाकायच्या. हे सगळं आपण व्यवस्थित असं भाजून घेऊया. प्रथम मंद आचेवर भाजायचे त्या. सर्दीच्या दिवसामध्ये अशा प्रकारचे हे नवीन नवीन असे पदार्थ मुलांच्या व सर्वांच्या आरोग्यासाठी खूप हितकारक असतात. अशा पद्धतीने ह्या बिया थोड्याशा भाजून झाल्या, जास्त पण नाही भाजायच्या आहे, थोड्याशा भाजून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्यामध्ये हे बदाम बारीक केलेले ते टाकून घेऊया आणि काजू बारीक केलेले ते टाकून घेऊ. आपल्या आवडीनुसार हे सर्व साहित्य घ्यायचंय ड्रायफ्रूटचं. आपल्याला किती प्रमाणात बनवायचंय त्या पद्धतीने बनवूया. मी हे बावीस काजू आणि बावीस बदाम घेतलेले. आता आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय. भाजल्यामुळे त्यामधला जो आर्द्रता असते तर ती कमी होते आणि आपण जी वडी बनवणार आहे तर ती जास्त दिवस टिकते. आता त्यामध्ये टाकून घेऊया हे डेसिकेट कोकोनट, थोडंसं वापरतीये, साधारण तीन ते चार चमचे. आज आपण ही ड्रायफ्रूटची वडी बनवतोय. मुलांना सुद्धा मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा टिफिनसाठी सुद्धा अशा प्रकारचे वड्या आपण देऊ शकतो. हे आता भाजून झालेले आहे, काढून घेऊया. हा एक वाटी गूळ घेतलेला आहे. बघा, हा चिक्कीचा वगैरे गूळ नाही, हा आपला साधाच गूळ घेतलेला आहे आणि तो आता आपण कढईत टाकून घेऊया आणि व्यवस्थित असा पाक करून घ्यायचा आहे त्याचा. सतत हलवत राहायचे. सतत हलवल्यानंतर त्याचा आपोआप पाक तयार व्हायला लागतो.
सुरुवातीला सतत हे असं हलवत राहायचंय आणि गूळ पूर्ण व्यवस्थित असा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे पाक व्हायला वेळ लागत नाही, पटकन आणि चटकन असा पाक तयार होतो. जर त्याचे खडे राहिले तर मग पाक करायला जरा वेळ लागतो. अशा पद्धतीने आता पूर्ण व्यवस्थित असा पाक करून घेऊया. हा असा लांबट असा पाक तयार झालेला आहे. असा कडक पाक तयार व्हायला पाहिजे, त्यासाठी असा त्याचा तुकडा पडला पाहिजे. अशा पद्धतीने तुकडा पडल्यानंतर समजायचं पाक तयार झालाय. तर दोन मिनिट आपण पुन्हा हलवून घेऊया. इथपर्यंत झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं. तुपामुळे वडीला शायनिंग छान येते. आता मात्र सतत थोडं थोडं पाण्यामध्ये टाकून चेक करत राहायचंय. अशा पद्धतीने चेक करूया. दोन मिनिटं जाऊ द्यायचे. अशी गोळी तयार झाल्यानंतर ज्यावेळेस ही कडक तयार होईल अशी, तर तेव्हा समजायचं आपला पाक तयार झालाय. सर्दीच्या दिवसामध्ये गूळ हा शरीराला उष्णता देणारा पदार्थ आहे आणि सगळे ड्रायफ्रूट युक्त जे पदार्थ आहे तर ते शरीराला स्निग्धता देतात. त्यामुळे हिवाळ्याच्या दिवसामध्ये अशा प्रकारचे भरपूर असे पदार्थ बनवून खाल्ले पाहिजे. हे बघा, आवाज येतोय बघा पाक तयार झाल्याचा. आणि आपण ही शेवटची जी गोळी असते ती दाताखाली ठेवायची. कुरुम कुरुम आवाज आल्यानंतर समजायचं पाक तयार झालाय. गॅस बंद करूया आणि ही जी तयार केलेली पावडर आहे ती त्यामध्ये टाकून घेऊया. व्यवस्थित हलवून घ्यायचंय. ही क्रिया मात्र पटपट करायची आहे. एक वाटी ड्रायफ्रूट असले तर एकच वाटी गूळ वापरायचा आहे, कमी जास्त अजिबात प्रमाण करायचं नाही, त्यामुळे चव पण छान लागते.
अशा प्रकारे मी ह्या कागदाला तूप लावून ठेवलेलं होतं अगोदरच आणि आता आपण हे साहित्य सगळं त्यामध्ये व्यवस्थित असं टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. फक्त ही क्रिया करताना जरा पटपट करायची. आपल्याला जितकं पातळ पाहिजे ना तितक्या आपण याच्या वड्या बनवू शकतो. यामधले आपल्याला जे पदार्थ नको असतील ड्रायफ्रूट वगैरे तर ते आपण स्किप केले तरी चालतात. आपल्याला जे आवडतात ते आपण टाकायचे. अशा पद्धतीने ही वडी आपली थापून झालेली आहे, म्हणजे लाटून झालेली व्यवस्थित व्यवस्थित पातळ अशी छान तयार झाली आहे. आता आपण चाकूच्या मदतीने तिला तिचे हवे त्या आकारामध्ये पीसेस करून घेऊया. ही प्रोसिजर गरम असतानाच करायची आपल्याला. कढई तापत ठेवली आहे आणि त्यामध्ये एक वाटी गूळ टाकून घेत आहे. एकदम बारीक केलेला हा गूळ आहे. गॅस एकदम कमी आचेवर ठेवायचा आहे आणि आता आपण ते मिक्स करून घेऊया गूळ. अशा पद्धतीने आता सतत हलवत राहायचं आहे. पाक करण्याची दुसरी पद्धत म्हणजे असा गूळ तापत ठेवल्यानंतर त्यामध्ये एकदम थोडंसं पाणी टाकायचं, असं एक चमचाभर फक्त, म्हणजे गूळ वितळायला सुरुवात होते. आणि आता सतत हलवत राहूया. पद्धतीने बघा आता गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. तोपर्यंत आपण थोडेसे तीळ बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने एक वाटी गूळ घेतलेला आहे तर एक वाटीच आपण तीळ घेतलेले, त्यामधले बऱ्यापैकी आपण बारीक करून घेणार आहोत मिक्सरला आणि थोडेसेच तीळ बाकी ठेवणार आहोत. हे बघा इतकेच तीळ आपण ठेवलेले, बाकीचे बारीक करून घेऊया. पण बारीक करताना सुद्धा पूर्ण असं व्यवस्थित. आता आपण तीळ बारीक करतोय पण ते या पद्धतीने करायचे, खूप बारीक नाही करायचे.
अशा पद्धतीने कमी जास्त करून आपण हे तीळ बारीक करून घेतलेले. साधारण अशा पद्धतीचा हा चुरा तयार होतो. जर समजा पूर्ण आपण नुसतं मिक्सर फिरवलं तर त्यामध्ये तेलकटपणा तयार होतो आणि वडी चांगली तयार नाही होत. त्यामुळे अशा पद्धतीने हे बारीक करायचे. पद्धतीने गुळाला असे बुडबुडे आलेले तर आपण एक मिनिट थोडं पाण्यामध्ये टाकून बघूया. ही वडी बनवायला तशी खूप सोपी आहे आणि हिचा चार पाच वेळा असा पाक चेक करायचा आहे. पाक व्यवस्थित होणं गरजेचं असतं. मधून मधून अशा पद्धतीचा हा पाक चेक करत राहायचा आहे. आणि हे तयार केलेलं हे तिळकूट आपण त्यामध्ये टाकून घेऊया. गॅस बंद केलाय मी. यानंतरची प्रोसिजर जरा पटपट करायची असते. त्यामध्ये हे अख्खे तीळ जे ठेवलेले होते ते पण टाकून घेऊया आणि थोड्याशा वॉटरमेलनच्या बिया टाकतो. दिसायला खूप छान दिसतात म्हणून. आता हे सर्व साहित्य असं पटपट एकत्र करायचंय. अशा पद्धतीने व्यवस्थित असं एकत्र झाल्यानंतर कागदावर आपण लाटून घेऊया. असं लाटून घ्यायचंय. लाटण्याला तूप लावून ठेवलेलंच आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित असा चौकोनी आकार तयार करायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित अशी लाटून झालेली आहे. तर आपण त्याचे पीसेस करून घेऊया.
अशा प्रकारे ही ड्रायफ्रूटची वडी छानपैकी अशी तयार झालेली आहे. बघा किती छान दिसते ना, पातळ एकदम. आता आपण तिचे असे पीसेस करून घेऊया. डायरेक्ट असे तुकडे करायचे. अशा पद्धतीने केल्यानंतर जिथं आपण चाकूने बारीक चाकूने भाग केलेले तर तिथं बरोबर अशा पद्धतीने तुकडा पडतो. अशा पद्धतीने आपण ह्या ड्रायफ्रूटच्या वड्या करून घेऊया. वाव, किती छान ना, एकदम मस्त. खायला तर खूपच छान आहे, अशा कुरकुरीत एकदम. अशा पद्धतीने ह्या वड्या भर बनवून आणि एका डब्यामध्ये घालून ठेवायच्या, म्हणजे मुलं छान आवडीने खातात. वा, बघितलं ना कसा तुकडा पडतोय असा, आणि खाताना तर एकदम कुरकुरीत लागतात. अशा प्रकारे आपल्या ह्या ड्रायफ्रूटच्या वड्या खाण्यासाठी तयार. आता अशा पद्धतीने ड्रायफ्रूटच्या वड्या झाल्यानंतर आपण ह्या तिळाच्या वड्या पण बघूया. वाव, किती मस्त निघालाय ना, एकदम पातळ. हे बघा, एकदम छान अशा ह्या वड्या तयार झाल्या आहेत. दिसायला पण खूप छान दिसतात आणि खायला तर एकदम कुरकुरीत. आता आपण त्याचा पण तुकडा बघ करून बघूया. वाव, बघितलं ना, अशा प्रकारे आपल्या ह्या खमंग आणि अशा खुसखुशीत वड्या खाण्यासाठी तयार. त्या पण आपण त्याचे पण असे पीसेस करून घेऊया. थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून करा अशा प्रकारच्या ड्रायफ्रूट व तिळाच्या वड्या. अशा प्रकारच्या वड्या तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशा झाल्या ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.